साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नगर जिल्ह्याला वरदान ठरलेले 26,000 दशलक्ष घनफूट पाणी साठवण्याची क्षमता असलेल्या राहुरीच्या मुळा धरणामध्ये पाण्याची मोठी आवक सुरू आहे. त्यामुळे सकाळी मुळा धरण 50% भरलंय. जलसंपदा विभाग मुळा पाटबंधारे विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 26 जुलै रोजी सकाळी 6 वाजता 13,419 दशलक्ष घनफूटपेक्षा पुढे पाणी साठा सरकला आहे. कोतुळजवळील मुळा नदीच्या लहित खुर्द येथील जलमापन केंद्रावरती 14,321 क्युसेक्सनं पाण्याची आवक सुरू झाली आहे. यावर्षी धरण क्षेत्रामध्ये उशिरानं पाऊस सुरू झालाय, परिणामी पाण्याची आवक देखील उशिरा झाली आहे. आता चांगला पाऊस होतोय, त्यामुळे लवकरच मुळा धरण भरण्याची आशा व्यक्त केली जाते. मुळा धरणाच्या पाण्याकडे सहकारी साखर कारखाने, औद्योगिक वसाहती, शेतकरी वर्ग, विविध पिण्याच्या पाण्याचे योजनांचे लाभार्थी यांचं लक्ष लागलंय. जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता सायली पाटील, शाखा अभियंता अधिकारी आणि संबंधित अधिकारी धरणाकडे येणाऱ्या पाण्यासंबंधी अधिक जागरूक आहेत आणि दिवसभरामध्ये होणाऱ्या घडामोडीबाबत लक्ष ठेवून आहेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.